एका मिनिटामध्ये तुमचं हृदय 70 ते 80 वेळा धडधडतं आणि एका दिवसामध्ये जवळपास 1 लाख वेळा. कधी तुम्ही विचार केला आहे की एवढं छोटंसं हृदय एवढं मोठं काम कसं करू शकतं? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत की आपलं हृदय काम कसं करतं आणि ते आपल्याला इतकं महत्त्वाचं का आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती मिळणार आहे ती तुम्हाला आपले पुढे जे व्हिडिओ येणार आहे त्यासाठी सुद्धा कामास येणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर हृदय म्हणजे काय? हृदय म्हणजे आपल्या शरीरातला एक पंप. ज्याप्रमाणे एक पाण्याचा पंप असतो, त्यामध्ये एका साईडनी पाणी आत येतं आणि दुसऱ्या साईडनी पाणी बाहेर जातं. त्याचप्रमाणे आपलं जे हृदय आहे त्यामध्ये एका भागामध्ये शरीरातलं जे अशुद्ध रक्त आहे ते जमा होतं आणि दुसऱ्या भागातून जे शुद्ध रक्त आहे ते पुढे शरीरामध्ये दिलं जातं. तर असं हे जे हृदय आहे ते आपल्या छातीच्या मध्ये आणि थोडं डाव्या बाजूला असतं. हे जे हृदय आहे ते खूप लहान असतं, म्हणजे आपली जी मुठ्ठीची एक साईज आहे त्या साईजचं ते हृदय असतं, पण त्याचं काम मात्र खूप प्रचंड असतं. आता आपण बघूया की हे जे हृदय आहे त्याचं स्ट्रक्चर कसं असतं किंवा देवानी त्याचं बांधकाम कसं केलं आहे. तर या हृदयामध्ये चार खोल्या असतात. दोन खोल्या वरच्या बाजूला आणि दोन खोल्या खालच्या बाजूला. वरच्या ज्या खोल्या आहेत त्यांना ॲट्रिया म्हणतात आणि खालच्या ज्या खोल्या आहेत त्यांना वेंट्रिकल्स म्हणतात. उजव्या साईडचं जे ॲट्रियम आहे त्याला म्हणायचं राईट ॲट्रियम, डाव्या साईडचं जे ॲट्रियम आहे त्याला म्हणायचं लेफ्ट ॲट्रियम, उजव्या साईडचं जे वेंट्रिकल आहे त्याला म्हणायचं राईट वेंट्रिकल आणि डाव्या साईडचं जे वेंट्रिकल आहे त्याला म्हणायचं लेफ्ट वेंट्रिकल. रक्त जमा करायचं काम हे ॲट्रियममध्ये होत असतं आणि रक्त बाहेर टाकण्याचं काम हे वेंट्रिकलमधून होत असतं. याचप्रमाणे हे जे हृदय आहे त्याच्यामध्ये अशा झडपा असतात. या ज्या झडपा आहेत हे सुनिश्चित करतात की रक्ताचा जो प्रवाह आहे तो एकाच दिशेने होतो आहे, ते रक्ताला वापस मागे येऊ देत नाही. तर आता या हृदयामध्ये रक्तप्रवाह कसा चालतो? तर आपल्या शरीरातला जो वरचा भाग आहे आणि जो खालचा भाग आहे तिथून जे वापरलेलं रक्त आहे किंवा ऑक्सिजन विरहित जे रक्त आहे ते राईट ॲट्रियममध्ये जमा होतं. इथून हे रक्त राईट वेंट्रिकलमध्ये जातं आणि राईट वेंट्रिकलमधनं हे अशुद्ध रक्त दोन्ही फुफ्फुसांकडे जातं. इथे फुफ्फुसामध्ये या रक्तामध्ये ऑक्सिजन मिसळला जातो आणि रक्तातला जो कार्बन डायऑक्साईड आहे तो बाहेर टाकला जातो. आता ऑक्सिजन मिसळलेलं असं जे रक्त आहे ते फुफ्फुसांमधून मग हृदयाच्या डाव्या भागाकडे म्हणजे लेफ्ट एट्रियममध्ये येतं, मग इथून ते लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये जातं आणि मग लेफ्ट व्हेंट्रिकलमधनं पूर्ण शरीरात हे रक्त दिलं जातं. आता ही जी पूर्ण एक सायकल आहे त्याला म्हणतात एक सर्क्युलेशन सायकल. तर पूर्ण दिवसामध्ये अशा जवळपास 1 लाख वेळा हृदय असं सर्क्युलेशन करत असतं. तर या कार्टूनद्वारे तुम्हाला नेमकं कळेल की हृदयामध्ये रक्तप्रवाह कसा चालतो. तर तुम्ही बघू शकता की इथे राईट ॲट्रियममध्ये पहिले जे अशुद्ध रक्त आहे ते जमा होतं. राईट ॲट्रियममधनं ही झडप उघडते आणि मग ते रक्त राईट व्हेंट्रिकलमध्ये येतं. राईट व्हेंट्रिकल नंतर ही झडप उघडते आणि हे जे रक्त आहे ते फुफ्फुसांमध्ये जातं. फुफ्फुसांमधून रक्त शुद्ध होऊन मग इकडे लेफ्ट ॲट्रियममध्ये येतं. लेफ्ट ॲट्रियममधून ही झडप उघडल्यावर हे जे रक्त आहे ते लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये येतं. लेफ्ट व्हेंट्रिकलमधून मग ही झडप उघडल्यानंतर जे रक्त आहे ते पूर्ण शरीरामध्ये दिलं जातं. आता महत्वाची गोष्ट म्हणजे हे हृदय धडधडतं कसं? तर ज्याप्रमाणे पाण्याचा पंप जो असतो त्याला चालायला इलेक्ट्रिसिटीची गरज असते, त्याचप्रमाणे आपलं जे हृदय आहे, आपल्या शरीरातला हा जो पंप आहे त्याला सुद्धा चालवायला एक इलेक्ट्रिक सिस्टीमची गरज असते. पण ही जी इलेक्ट्रिक सिस्टीम असते ही बाहेरून न घेता हृदयाची स्वतःचीच अशी एक इलेक्ट्रिक सिस्टीम असते आणि या इलेक्ट्रिक सिस्टीममध्ये एक नैसर्गिक बॅटरी असते, त्याला म्हणतात SA node. आता याच SA नोडमधनं धडधडीचे सिग्नल्स दिले जातात आणि त्याप्रमाणे रक्तप्रवाह हा पुढे पुढे होत असतो. आता जर तुम्ही स्वतःच्या छातीच्या डाव्या भागावर जर हात ठेवला तर ही धडधड तुम्हाला जाणवू शकते आणि याच धडधडीला आपण हार्टबीट असं म्हणतो. तर असं जीवनासाठी अति महत्त्वाचं जे हृदय आहे ते दिवस रात्र सुरू असतं, जन्मापासून मरणापर्यंत सुरू असतं. तर या हृदयाचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर ते तुम्ही कसं कराल? रोज थोडा थोडा व्यायाम करा, धूम्रपान टाळा, आपल्या आहारामध्ये तेल आणि मीठ हे कमीत कमी वापरा, रक्तदाब आणि साखर यावर नियंत्रण ठेवा आणि त्याचप्रमाणे आपल्या जीवनातला स्ट्रेस कमी करून आपलं मन प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, निरोगी हृदय म्हणजेच आनंदी आयुष्य. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.